श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी. मग ते अभ्यास असेल, व्यापार असेल, नोकरी असेल, त्यामध्ये त्यांना भरपूर यश मिळावं. आणि यासाठी आपण आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे काही प्रभावी उपाय सांगितले जातात ते देखील करत असतो. आपल्या प्रयत्नांना यश मिळावं यासाठी आपण अनेक प्रकारच्या सेवा देखील करत असतो. पण ज्यावेळेस पृथ्वीतलावरती ह्या ज्या काही विशिष्ट तिथी असतात या विशिष्ट तिथींवरती आपण ज्यावेळेस काही उपाय करतो त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असतं. तर सध्या आता बघा 6 जुलै वार रविवार या दिवशी आलेली आहे ashadi ekadashi आणि त्यानंतर 10 जुलै वार गुरुवार या दिवशी असणार आहे गुरुपौर्णिमा. आपल्या प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी मुलींसाठी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या मुलांसाठी मुलींसाठी हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा कसा लावायचा, कोणत्या वेळेमध्ये लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती भरभरून कृपा होईल. आषाढी एकादशी हा दिवस भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेसाठी समर्पित केलेला असतो आणि त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला सुद्धा आपण माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची आणि आपल्या गुरूंची उपासना करत असतो. या दिवशी पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये जास्त प्रमाणात असते. विष्णू तत्व हे पृथ्वी तलावरती सक्रिय स्वरूपात निवास करत असतात. माता लक्ष्मी या दिवशी पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात. कोण किती कष्ट करते, सेवा करते, उपाय करते, त्या सर्वाचं फळ देण्याचं काम हे माता लक्ष्मी करत असतात. त्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनात ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या सर्व दूर करण्यासाठी तुम्हाला हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, दिवा जो असतो तर तो बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये ज्या लहरी असतात ना तर त्या सकारात्मक लहरीमुळे आपल्या जीवनामध्ये प्रकाश पडत असतो. दिवा हा आपल्याला अंधाराकडे प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. दिवा हा आपल्यामधील आणि ब्रह्मांडामधील एक माध्यम आहे. आपल्या मनामध्ये काय भाव चालू आहे तर ते आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. त्यामुळे आपण जर हा दिवा लावला तर नक्कीच आपल्या मुलांच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी खूप छान पद्धतीने फायदा हा होऊ शकतो. आता हा उपाय कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका.
हा जो उपाय आहे तर तो तुम्ही तुमच्या मुलांसाठी मुलींसाठी करू शकता, काहीच अडचण नाही आहे. बघा, मुलं खूप कष्ट करताय, सेवा करताय, उपाय करताय, पण तरीही त्यांना पाहिजे तसं त्याचं फळ मिळत नसेल. बघा, त्याचबरोबर काय होतं, मुलं खूप अभ्यास करतात पण अचानकच त्यांची अभ्यासातले जे काही लक्ष आहे तर ते कुठेतरी विचलित होत असतं. अचानकच त्यांच्या अभ्यासामध्ये कुठेतरी अधोगती होत असते. त्याचबरोबर ग्रहदोष, त्याचबरोबर कुंडलीमधील जे काही दोष असतात तर ते सर्व जे आहे तर ते तयार होत असतात आणि त्यामुळेच त्यांना त्यांच्या जीवनामध्ये अडचणींचा सामना हा करावा लागतो. हा उपाय तुम्ही कितीही वर्षाच्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी करू शकता. फक्त उपाय करत असताना घरामध्ये कुठेही सुतक पिरियड्स नसावं याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जर आषाढी एकादशीला सुतक पिरियड्स घरामध्ये असेल तर पौर्णिमेला तुम्ही हा उपाय केला गुरुपौर्णिमेला तरीही चालेल. दोन्हीही दिवस खूप पवित्र आहे किंवा ह्या दोन दिवसांमध्ये जरी तुम्हाला जमलं नाही तर इतर कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. काय होतं बघा, आपल्या मुलांना आहे ना नजर लागते, कोणाची तर बाहेरच्यांची, आपल्या घरातल्यांची, आईवडिलांची, कोणाचीही नजर लागू शकते आणि त्यामुळे मुलांचा स्वभाव हा हट्टी, चिडचिडा, तापट होतो आणि त्याचबरोबर ते आईवडिलांचं ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही, त्याचबरोबर मोठ्यांना मागे फिरून बोलत असतात. अशा अनेक समस्या आपल्या जीवनात येतात. आईवडील आणि मुलांमध्ये, मुलींमध्ये सतत भांडण, कटकट होत असतात. त्याचबरोबर मुलींच्या लग्न जमण्यामध्ये, मुलांच्या लग्न जमण्यामध्ये अनेक अडचणी येतात. नोकरीसाठी खूप प्रयत्न करत आहे पण तरीही पाहिजे तशी नोकरी मिळत नाही. एखादा मुलगा अभ्यासात खूप हुशार असतो पण अचानकच त्याचं अभ्यासातलं जे लक्ष आहे तर ते कुठेतरी विचलित होत असतं. ह्या ज्या काही अनेक समस्या आपल्यासमोर येतात या सर्व समस्या दूर करण्यासाठी भगवान विष्णूंसमोर आपल्याला साकडं घालायचं असतं आणि त्यावेळेस नक्कीच आपली ते जे आहे मदत आहे तर ते करत असतात. त्याचबरोबर मुलं खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण पगार वाढ होत नाही, नोकरीमध्ये समस्या येत असतात. अशा तुमच्या अनेक ज्या काही समस्या आहेत तर त्यासाठी मुलांच्या संबंधित ज्या काही अडचणी आहेत तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्हाला एकादशीच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी सकाळी करायचा आहे. तुम्ही सकाळी 11 वाजायच्या अगोदर हा उपाय करू शकता किंवा जर सकाळी टाईम नसेल तर मग तुम्ही संध्याकाळी 4 नंतर कधीही हा उपाय रात्री कधीपर्यंत देखील करू शकता. तर एक प्लेट घ्यायची आहे. अगोदर आपल्या व्यवस्थितपणे रोजची देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. एखाद्या मंगलमय वातावरणात ज्या वेळेस आपण एखादा छान उपाय करतो त्याचा फायदा लवकर आपल्याला होतो. त्यामुळे धूप, दीप, अगरबत्ती वगैरे संपूर्ण लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला तयार करायचा आहे. आता गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्याची कणिक मळून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं नाही आहे, हळद टाकून कणिक मळायची आहे, घट्ट मळायची आणि त्याच्यापासून तुम्हाला एक दिवा तयार करायचा आहे. थोडासा मोठ्याशा आकाराचा दिवा हा तुम्हाला तयार करावा लागेल.
जी प्लेट आपण घेतलेली होती त्यात स्वास्तिक काढून त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला 4 वाती टाकायच्या आहेत. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा 4 दिशेला 4 वाती तुम्हाला या दिव्यामध्ये टाकाव्या लागणार आहे. आता ह्या वाती कापसाची आपल्याला टाकायची नाही आहे, तर आपल्याला यामध्ये लाल कलावा जो असतो, ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो बघा, आपण जो हातामध्ये बांधत असतो पूजेच्या वेळेसमध्ये, तर तो जो कलावा आहे तर त्याच्या 4 वाती तुम्हाला ह्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे तुम्हाला हा दिवा 7 वेळेस उतरवायचा आहे. उतरवत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दुःख, दोष, अडचणी, संकटे आहेत तर ते संपलेले आहे अशा पद्धतीचा भाव तुम्हाला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर हा दिवा उचलून तुम्हाला तुमचा जो घराचा मुख्य दरवाजा असतो तर त्या मुख्य दरवाजाच्या बरोबर उंबरठ्याच्या उजव्या साईडला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आता तिथे हा दिवा ठेवल्यानंतर घरात यायचा आहे, परत मागे वळून बघायचं नाही, दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की दिव्यातलं जे वाती जर शिल्लक असेल तर त्या निर्माल्यात टाकून द्यायचा आणि जे पीठ होतं तर त्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे आणि जे तांदूळ होतं पीठ आहे तर ते संपूर्ण तुम्हाला एखाद्या गाईला खाऊ घालायचं आहे. गाई नसेल तर तुमच्या आजूबाजूला एखादं झाड असेल तर त्या झाडाखाली तुम्हाला ते टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो आपल्या मुलांसाठी मुलींसाठी लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्ही कोणतंही तेल घालू शकता, काहीच अडचण नाही आहे. तुम्ही तिळाचं घाला, मोहरीचं घाला किंवा तूप जरी घातलं तरीही चालेल, काहीच अडचण नाही. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.